नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा सुखाचा, समाधानाचा व आनंदाचा जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर नित्यसेवा म्हणजे काय? नित्यसेवा म्हणजे रोज केली जाणारी सेवा किंवा पूजा. आपल्या प्रत्येकाच्या घरात देवघर असते, त्यांच्यासाठी विशेष जागा असते आणि घरातील कर्ता पुरुष रोजच देवाची पूजा करत असतात. घरातील पुरुषांना जमत नसेल तर घरातील स्त्री पूजा करतात, पण आपण पूजा अर्चना करतच असतो. तर आपल्याकडे स्वामींची अनेक मंदिर आहेत, शिवाय स्वामींचे अनेक मठसुद्धा आहेत. अशा मठात काही सेवेकरी सेवा कशी करावी याचे मार्गदर्शन करत असतात आणि आयुष्यातील अडचणींवर उपाय पण सांगतात. तर सर्वात आधी शक्य असेल तर अशा एखाद्या मठात जाऊन नक्की दर्शन घ्या. शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी? पहिलं, आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन यायचा. मूर्ती पूजा करताना एक फूल व्हावे, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका किंवा म्हणा. मूर्ती पूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला हळद कुंकू न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि अत्तर एकत्रित करून स्वामींना टीका लावून त्यांना प्रसन्न करावा. स्वामींची मूर्ती किंवा फोटो शक्यतो गुरुवारी सकाळी 10:30च्या आधी स्थापित करावी. म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशेष ठिकाणी ठेवा. नैवेद्य किंवा दूध साखरचा नैवेद्य दाखवून आरती करा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकाने म्हणजेच तिसऱ्या बोटाने कुंकवाचे बोट लावून नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवण्याच्या नंतर मुजरा करायला विसरू नका, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतर घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. स्वामी चरित्र सारामृत अखंड पारायण करा. रोज एखादा तरी तारकमंत्र ऐका किंवा म्हणा.
नित्यसेवा नाही जमल्यास काय करावे? आपले स्वामी हे भक्तीचे भुकेले आहेत. आपल्याला घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर प्रत्यक्ष स्वामींच घरात वास करत असल्याचा अनुभव येतो. घरात वडीलधाऱ्यांचा आधार आहे असे वाटतं. भीती मनात राहत नाही. राहीलच कशी, कारण आपल्या स्वामींचे ब्रीदवाक्य भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग भीतीला जागाच उरणार नाही. परमदयाळू आणि कृपाळू आहेत. आपल्या हाकेला ते धावून येतात. अनेकांचे अनुभव आहेत तसे. त्यामुळे स्वामी जवळ जाण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याचा सगळ्यात सोप्या, साध्या, सरळ, महत्त्वाचा आणि उत्तम मार्ग म्हणजे स्वामींचा षडाक्षरी म्हणजे सहा अक्षरी मंत्रजप करणे. बाकी सेवा जमली नाही तरी चालेल, पण सतत Shri Swami Samarth हा मंत्र जप मात्र अतिशय श्रद्धापूर्वक करणे गरजेचे आहे. यासाठी जपमाळ हातात असायला हवी किंवा तुम्ही मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून राहणे गरजेचे आहे असे नाही. नियम अटी काही नाही. अगदी हिंडत फिरत कामे करत जशी तुम्ही हा जप केलात तरी चालेल. पण त्यासाठी विशेष आणि श्रद्धा फक्त महत्त्वाची आहे. कारण हा मंत्र म्हणजे पूर्ण परब्रह्म स्वरूप आहे, संजीवनी आहे आयुष्याची अशी धारणा मनात ठेवून आपण या मंत्राशी एकरूप झालो पाहिजे, गुंतून राहिले पाहिजे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर.